3 महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या नवतरुण दाम्पत्याने झाडाला दोरीने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूरजवळ असणाऱ्या बनातील महालदारा येथे रात्री 8:30च्या सुमारास घडली आहे. वैभव दत्तात्रय आमले वयवर्ष 24 आणि स्नेहा वैभव आमले वयवर्ष 22 असं आत्महत्या केलेल्या नवदाम्पत्याचं नाव आहे. साकूरजवळील बनातील परिसरामध्ये वैभव आमले हा तरुण राहत आहे. त्याचे 3 महिन्यांपूर्वी स्नेहा हिच्याशी लग्न झाले होते. वैभव हा पुणेजवळील चाकण येथे एका कंपनीमध्ये नोकरीला होता, तर लग्नानंतर दोघेही चाकण येथे राहत होते. 2 दिवसांपूर्वी आपल्या घरी साकूरला बिरोबा महाराजांच्या यात्रेनिमित्ताने हे दोघेही आले होते. दोघेही बिरोबा महाराजांच्या दर्शनाला जातो असं सांगत घराच्या बाहेर पडले. ते परत घरी आलेच नाहीत म्हणून घरातील नातेवाईकांनी त्यांचा शोध घेतला असता वैभव आणि स्नेहा या दोघांनीही साकूरजवळील बनातील महालदारा येथील जंगलामधील एका झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या अवस्थेमध्ये ते आढळून आले. या घटनेची बातमी वाऱ्यागत साकूर परिसरामध्ये पसरली. त्यानंतर दोघांच्याही नातेवाईकांनी व इतर नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. याविषयी घारगाव पोलिसांना माहिती समजल्यानंतर घारगावचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर, पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, पोलीस कॉन्स्टेबल सुभाष बोडखे, प्रमोद गाडेकर यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केल्यानंतर दोघांचेही मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी संगमनेरमधील ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवले. याविषयी मयत वैभवचा चुलता भाऊ नानासाहेब आमले यांनी घारगाव पोलिसात दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मात्र या दोघांच्या आत्महत्येनं परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या दोघांचे एकमेकांशी प्रेमसंबंध होते. त्यांनी लव्ह मॅरेज सुद्धा केले होते. दोघांच्या आईवडिलांनी व नातेवाईकांनी यांचे लग्न देखील लावून दिले होते. मात्र या दोघांनी आत्महत्या का केली याचं कारण मात्र समजू शकलं नाही. तर या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव हे करत आहेत.
दिनांक 11/8/2024 रोजी साकूर भागातील फॉरेस्ट एरियामध्ये वैभव दत्तात्रय आमले आणि स्नेहा त्यांची पत्नी स्नेहा वैभव आमले हे एका झाडाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन लटकलेल्या स्थितीत मिळून आले होते. त्यावरून घारगाव पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करून पुढील आम्ही तपास करत आहोत. तर सदर दोन्ही मयतांच्या मयत आहे त्यातले वैभव आमले आणि स्नेहा आमले यांचा इन्क्वेस्ट पंचनामा करून पोस्टमार्टम अहवाल येण्याच्या प्रतीक्षेत आहोत. तरी नक्की कोणत्या कारणाने सदरचा प्रकार झालेला आहे याचा आम्ही पुढील तपास मी स्वतः PSI Nivant Jadhav करत आहोत आणि लवकरच पोस्टमार्टमचा अहवाल प्राप्त होताच आम्ही पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.
आमची भाची स्नेहा तिचा वैभव यांच्याशी शुभविवाह झाला होता. खऱ्या अर्थानं यांचा प्रेमविवाह असून आम्ही सर्व नातेवाईकांनी एकत्र बसून या दोन्ही मुलांचं लग्न आम्ही घारगाव या ठिकाणी लावून दिलं आणि हे मुलं दोन्ही चाकण या ठिकाणी नोकरीस होते आणि त्यांच्यात काय कोणास काय झाले माहीत नाही, परंतु 2 दिवसापूर्वी बिरोबाचं दर्शन घेण्यासाठी ते साकूर या ठिकाणी आले आणि काल घरी सांगून गेले की आम्ही बिरोबाचं दर्शन घेऊन येतो आहे आणि अचानक ते 4 वाजता बिरोबाचं दर्शन घेऊन आल्यानंतर ते घरी पोचले नाही म्हणून रात्री 6-7 वाजता घरच्यांनी पाहण्याचा प्रयत्न केला आणि त्याच दरम्यान साकूर बिरो आपलं त्यांचं वस्ती ते साकूर या दरम्यान जाणारा रस्ता, त्या रस्त्यालगत त्यांची मोटरसायकल आढळून आली आणि त्यांनी शोध घेतला असता या दोन्ही मुलांनी फाशी घेतल्याचे आढळून आले. तर त्यांनी मला साधारणपणे 8:15 वाजता फोन करून ही बाब सांगितली. त्यानंतर आम्ही जाऊन त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिलं असता या आत्महत्येमागे यांच्या घरच्यांचा कोणाचाही काही संबंध दिसून येत नाही. घरची मंडळी एकदम प्रेमळ स्वभावाची असल्यामुळे यांच्या दोघात काय उमंश काय टोकाचं पाऊल झाले कोणालाही काही सांगता येत नाही, परंतु पुढील तपास घारगाव पोलीस स्टेशन करीत आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.